नागरिकांचे प्राण गेल्याशिवाय सरकारला जाग येते का? रोज सकाळी आपण वर्तमानपत्र उघडतो, एखादा मृत्यू वाचतो आणि पुढच्या क्षणी चहा पिताना तो विसरतो. पण प्रश्न असा आहे की हे विसरणं फक्त आपल्याच सवयीचं आहे का, की सरकारलाही नागरिकांचा जीव गेला कीच मग भान येतं? मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये 16 लहान मुलांचे प्राण गेले, कारण विषारी खोकल्याचं सिरप. एक क्षण थांबा. 16 मुलं म्हणजे 16 भविष्य, ज्यांनी अजून शाळेच्या बॅगेत पहिली वहीही ठेवली नसेल, ज्यांच्या आईच्या हातात अजून त्यांच्या गालावरचा गोड स्पर्श उरला असेल. त्यांच्या मृत्यूनं देश हादरायला हवा होता. पण काय झालं? सरकार जागं झालं, तपास सुरू आहे, सिरपवर बंदी घातली आहे, इतकंच. पण प्रश्न इथून सुरू होतो, हे सिरप बाजारात आलंच कसं? याची चाचणी कोणी घेतली? औषध नियंत्रण विभाग, उत्पादन परवानगी, नमुना तपासणी हे सगळं केवळ फाईलमध्ये आहे का? आणि जर ही फाईल्स फक्त सहीसाठी असतील तर मग त्या सहीचा अर्थ काय? मुलांचे जीव गेले की प्रयोगशाळा चालू होतात, शेतकरी आत्महत्या करतात की शेतकऱ्यांच्या समस्या आठवतात, महिलांवर अन्याय झाला मगच महिला सुरक्षेची समिती बसवली जाते, अपघात झाला मगच रस्ता दुरुस्त होतो आणि सगळ्यात मोठं, जनतेचा राग उसळला कीच सरकार सक्रिय दिसतं. हा आरोग्याचा प्रश्न आहे, पण यामागं आहे संपूर्ण प्रशासनिक बेफिकिरीचा आरसा. राज्यातील औषध नियंत्रण विभाग, केंद्रातील आरोग्य मंत्रालय, राज्य आरोग्य अधिकारी सगळे कुठे होते जेव्हा हे सिरप बाजारात पोहोचलं? प्रश्न हा नाही की सिरप विषारी निघालं, प्रश्न हा आहे की ते चाचणीशिवाय बाजारात कसं गेलं? हा निष्काळजीपणा नाही, ही सिस्टमॅटिक बेजबाबदारी आहे. आणि मग सरकार म्हणतं आम्ही बंदी घातली आहे. अरे, बंदी मृत्यूनंतर नाही, आधी घालायची असते. मुलं गेली आणि मग तपास समित्या, शेतकरी गेला मग सहायता निधी, रुग्ण गेला मग नवीन नियमावली. प्रत्येक धोरण मरणानंतरच का जन्म घेतं? लोकशाहीचा अर्थ फक्त मतदान नाही, तर सततचा जबाबदारीचा संवाद. पण आपल्या शासनाला संवाद नव्हे, फक्त प्रतिक्रिया जमते. जेव्हा जनतेचा आवाज येतो तेव्हा ते उठतात आणि आवाज थांबला की पुन्हा झोपतात. शेवटी प्रश्न असा आहे, नागरिकांचे प्राण गेल्याशिवाय सरकारला जाग येते का? की सरकारला हेच नाही आहे की लोक काही दिवस ओरडतील मग शांत होतील? कारण या देशात जनतेचा जीव मोलाचा नाही, तो फक्त आकडा आहे. सरकार जर खरोखर जागं व्हायचं असेल तर तपास समित्या नव्हे, प्रत्येक परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्याला, प्रयोगशाळेला, उत्पादक कंपनीला थेट जबाबदार ठरवा. नाहीतर उद्या पुन्हा एखादा हेडलाईन येईल, विषारी सिरपनं पुन्हा मुलांचे जीव घेतले, आणि आपण पुन्हा म्हणू सरकार जागं झालं. जागृत महाराष्ट्र न्यूज.